नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. नांदुरा पोलीस स्टेशन ठाणेदार श्री विलास पाटील यांची दमदार कामगिरी. आज दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा पोलीस स्टेशनकडून एनडीपीएस कायद्यांतर्गत तसेच दारूबंदी व जुगार कायद्यांतर्गत करण्यात आलेले कारवाई माहिती खालीलप्रमाणे. एनडीपीएस कारवाई. आज रोजी बातमीदाराकडून बातमी मिळाली की एन एच त्रेपन्न हायवे रोडवरील बाबा भोलेनाथ हॉटेल समोर सार्वजनिक ठिकाणी एक इसम गांजासारखा अंमली पदार्थ चिलममध्ये भरून पित आहे. अशा मिळालेल्या माहितीवरून छापा कारवाई केली असता आरोपी नामे जनार्दन परशुराम जुमडे, वय चौपन्न वर्ष, राहणार वडनेर भोलजी, तालुका नांदुरा हा शासन प्रतिबंधित केलेल्या अंमली पदार्थ गांजा चिलममध्ये भरून पिताना मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याचे विरुद्ध एनडीपीएस कायदा कलम आठ क सत्तावीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दारूबंदी कायद्यांतर्गत केलेली कारवाई. एक. चावडी चौक, नांदुरा येथे मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे शुभम सदाशिव वनारे, वय पंचवीस वर्ष, राहणार पंचवटी, नांदुरा खुर्द याच्याविरुद्ध दारूबंदी कायद्यांतर्गत कारवाई करून त्याच्या ताब्यातून देशी दारू टँगो पंच कंपनी सीलबंद नव्वद एम एलच्या अठरा नग शिशा किमती सहाशे पन्नास रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दोन. सुभाष चौक, नांदुरा येथे मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे केशव रवींद्र काळे, वय पंचवीस वर्ष, राहणार खुमगाव, तालुका नांदुरा याच्याविरुद्ध दारूबंदी कायद्यांतर्गत कारवाई करून त्याच्या ताब्यातून देशी दारू टँगो पंच नव्वद मिलीलिटरच्या सव्वीस नग शिशा किमती नऊशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नमूद आरोपितांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. जुगार कायद्यांतर्गत कारवाई. एक. ग्राम निमगाव बस स्थानक सार्वजनिक ठिकाणी मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे महादेव नारायण जुमडे, वय पस्तीस वर्ष, राहणार नारायणपूर, तालुका नांदुरा याच्याविरुद्ध जुगार कायद्यांतर्गत कारवाई करून त्याचे ताब्यातून नगदी व जुगाराचे साहित्य एकूण किमती सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दोन. उस्मानिया चौक, नांदुरा येथे मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे साबीरखान करीम खान, वय बेचाळीस वर्ष, राहणार शांतीनगर, नांदुरा याचे विरुद्ध जुगार कायद्यांतर्गत कारवाई करून त्याचे ताब्यातून नगदी व जुगाराचे साहित्य एकूण किमती तीनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तीन. सुभाष चौक, नांदुरा येथे सार्वजनिक ठिकाणी मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे संतोष उर्फ बाळू भगवान रुमाले, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार वडी, तालुका नांदुरा याच्याविरुद्ध जुगार कायद्यांतर्गत कारवाई करून त्याचे ताब्यातून नगदी व जुगाराचे साहित्य एकूण किमती पाचशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
चार. मिहानी चौक नांदुरा येथे सार्वजनिक ठिकाणी मिळालेल्या माहितीवरून आरोपी नामे सुभाष सुपडा इंगळे व सेहेचाळीस वर्ष राहणार गांधी चौक नांदुरा याच्याविरुद्ध जुगार कायद्यांतर्गत कारवाई करून त्याचे ताब्यातून नगदी व जुगाराचे साहित्य एकूण किमती दोन हजार पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नमूद आरोपितांविरुद्ध महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आज रोजी दारूबंदी कायद्यांतर्गत एकूण शून्य दोन कारवाई मुद्देमाल सोळाशे रुपये. आज रोजी जुगार कायद्यांतर्गत एकूण शून्य चार कारवाई सदतीसशे रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील यांचे सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे सपोनी बांगर, सफो मिलिंद जवंजाळ, पोहेका प्रमोद चिखलकर, पोहेका मोहदीन सय्यद, पोका कैलास सुरडकर, धनंजय वेरुळकर, रवींद्र झगडे, अनिल गोराने यांनी केली आहे.